शुभ सकाळ सगळ्यांना. कशा आहात तुम्ही? छान असणार. मी बी छान आहे.
हे कुठं घेऊन जायचं?
हे धरती माताला घेऊन जा आणि ह्या आहे ना इथं आपल्या इथं आता देवी बसले बघ इकडं. हा तिथं.
जाऊन येते.
हा जाऊन ये, पप्पाला घेऊन जा आणि लवकर या, गर्दी फुल राहते आहे, सांभाळून. काजल, काजलचे पप्पा चाललेत मंदिरला, म्हणजे देवळाला, भूमाता मंदिरला चाललेत. ही देवी असं धरती माता, हिला धरती माता म्हणून ओळखली जाते. ही लक्ष्मीचं मंदिर आहे. ती ना असं भुयारामध्ये खाली आहे. तिला दर्शन करण्याकरता असं खाली जावं लागतं आहे. तर आज बोनालू म्हणजे आषाढीचे निवदं, तर इथं खूप काही गर्दी राहते. सजावट वगैरे तुम्ही बघा किती छान इथं हैदराबादमध्ये बघण्यासारखं आहे. प्रत्येक सण इथं बघण्यासारखं आहे. तर गर्दी आता सकाळचा टाईम असल्यामुळे एवढी गर्दी नाही आहे, पण थोडी का होईना लाईन लागलेली आहे. तर सजावट खूप छान करतात. ही आहे आमच्या घरापासून थोड्या अंतरावर पुढं आहे आणि अजून एक मंदिर दाखवणार आहे, ते घराजवळनं दोन गल्ल्या सोडून आहे. तर इथं मान्यता खूप आहे इथल्या देवींना. प्रत्येक गल्ली गल्लीत जिथं जिथं देवीचं मंदिर आहे तिथं तिथं ही सजावट आहे. आणि संध्याकाळी हिची मिरवणूक खूप जोरात काढतात. आणि हा आहे खाली जाण्याचा रस्ता. तर आता हे सगळे पाळीनं खाली जात आहेत, निवदं वर चढवत आहेत लोक. आणि इथं आहे ना की जमिनीच्या बरोबरीला तिचं शिखर आहे. तर वरनं काही लोक वरनंच फेऱ्या मारतात. खाली ज्याला होतं आहे गर्दीला उभारणं झालं नाही, नवरात्रीमध्ये तर खूप गर्दी राहती. तर हे बघा, हे देवी, ही लक्ष्मी देवी आहे. असं खाली जावं लागतंय आणि एकच रस्ता आहे, वर यायला बी तोच आहे आणि जायला बी, खाली जाण्याकरता बी तोच रस्ता आहे. वरनं असं फेऱ्या मारतात शिखराला. मेन चौकातच आहे. काजल फेऱ्या मारत आहे, काजलचे पप्पा बी फेऱ्या मारत आहेत. तर ही मेन चौकात आहे. तर इकडून तिकडून गाड्या वगैरे भरगच्च गर्दी.
गई मेरे.
तेरा था ना जहाँ पे मेरा भी इसी तरीके से था ना। अरे करता था तू।
आता पाया पडून तिकडे पुरं.
धरती माताकडनं आले आणि इथं आता घराजवळ दोन गल्ल्या सोडून म्हटलं होतं ना, तिथली ही लक्ष्मी, ही सुद्धा लक्ष्मीच आहे. तर रात्रीच्याला एक दिवस पहिले झुले झुले आणतात आणि मग दुसऱ्या दिवशी हा सण साजरा केला जातो. बोनालू ह्या सणाला म्हटलं जातं. आणि मोठ्या मंदिरातून उद्याच्याला भाकणूक केली जाते. भाकणूकवर माहीत पडतं की पाऊस वगैरे, अनाज पाणी महाग स्वस्त, पाऊस आहे नाही आहे, उद्याच्याला भाकणूकमध्ये माहिती पडते. उद्या भाकणूक होती. आज मिरवणूक जोराची मोठी मिरवणूक निघती आणि इथं दोन मंदिरं आहेत ती मोठे मोठे, तिथून उद्याच्याला मोठी मिरवणूक निघती. कुणाच्या अंगात येतं वगैरे काय, उद्या बकरं बिकरं, आता संध्याकाळी बकरं पडणार. आता कुणाच्यात बकरं आहे ते उद्या ती मंदिराने बकरं पडणार. आणि ही तयारी रात्रीची तयारी करत आहेत. रात्रीच्याला इथून मोठा मिरवणूक जाती. तर हे देवीचे जे त्रिशूळ आहेत, मोठे मोठे मंदिरातनं हे त्रिशूळ घोड्यावरून घेऊन जात राहतात.